त्यांच्यावर टीका करता का बच्चू भाऊ सारखा माणूस एवढं आंदोलन केलं त्यांनी. अहो आंदोलन केलं तर त्यांना मंत्रीपद पण भेटलं. ते काय समाजसेवक नाही, गांधीजी नाही ते. हं?
अहो, हे यांचेच फायदेच पाहत आहे फक्त हे. आता आता सध्या विलक्षण आलेले आहे ना, त्यामुळं फक्त ते एकमेकाला फक्त भूल थापा देऊ राहिले, बाकी दुसरं काही नाही.
आणि हे लोक जे बच्चू भाऊचे जे कार्यकर्ते ते आता तो रवींद्र साबळेला ट्रोल करू राहिले. तो खरा बोलला बिचारा.
हम्म.
जनता आता तुम्ही मागाशी व्हिडिओ घेतला, बिचारे काही कोणी बोलले का?
नाही,
बिचाऱ्यांना काही कळत नाही, जनतेला मानसशास्त्र कळत नाही काही, म्हणून हे लोक याचा फायदा उठवता.
फायदा उठवतो, बरोबर आहे ना.
हा, तुम्हीच एकमेव बोलले का जे आहे ते आहे.
आहे, बरोबर आहे ना. साबळे जे बोलले ते योग्यच बोलले, त्या त्याच्यात लगेच त्यांच्यावर विरोध अं, दर्शवला त्यांनी, बाकी दुसरं काही नाही.
मग
जे शेतकऱ्याच्या बाजूने बोलतं ना त्याच्यावर दबाव टाकता, बाकी दुसरं यांना बाकी फक्त आंदोलन फे हिलगडून लावायचं असतं, बाकी दुसरं.
आणि दुसरी कराळे कराळे सर किती स्फोट करता मोदीविषयी, किती उघडपणे काही काही गोष्टी बोलता, सगळ्या गोष्टी उघड करता व ते सुद्धा बोलले. अहो तुम्ही मॅनेज झाले किंवा बच्चू भाऊ मॅनेज झाले हे सांगा ना जनतेला. तुम्ही का बरं म्हणता का तिथं खूप पाऊस झाला होता आंदोलनाच्या ठिकाणी, तिथं फक्त हजार लोक राहिले होते. हां, अहो तुम्हाला जर अटक जर झाली असती ना, पुरा महाराष्ट्रातले शेतकरी रस्त्यावर आले असते आणि तुमचं सुवर्ण अक्षरात नाव कोरलं गेलं असतं. मग तुम्ही बैठक घेतली व लोक म्हणतात तुम्ही काजू बिस्किट खाऊन आले नाही का?
हा, बरोबर आहे ना,
नाही पैसा तर पद काहीतरी तुम्ही घेतला असेल, मॅनेज केलं असेल तुम्ही.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना, आहे ते योग्यच आहे ना,
आणि तुम्हाला काय आमच्या आबरू नुकसानीचा गुन्हा दाखल करायचा ना, हा पट्ट्या जेलमध्ये जायला तयार तयार आहे. दूध का दूध पाणी का पाणी, जनता जनार्दन करून घेईल. काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे ना.
कराळे सरांनी रवींद्र साबळेला धमकी दिली का मी तुम्ही जर हे केलं तर तुमच्यावर मानहानीचा गुन्हा दाखल करू.
काय वेगळं थोडंच बोलले काही, ते शेतकऱ्याच्या बाजूनीच बोलले ना. हं? काय आबरू नुकसानीच दावा करणार आहे? हं? बाकीचे शेतकरी पा- पेटून उठतील ना जर त्यांना हे करायला लागले तर.
बरोबर आहे.
हं?
शेवटी हे राजकारणीचे राजकारणी सगळे एका माळीचे मणी असतात.
बरोबर आहे. अहो सगळे राजकारणच चालतं, हिने फक्त एकमेव शेत- शेतकरी फक्त बुडावला, बाकी दुसरं काही नाही.
अरे टाइमपास सरकारचा करायचा काय? अरे टाइमपास सरकारचा करायचा काय?
जाओगे एक रोज ये सौदा ना करो जो खुद कर सके.
शेतकऱ्याच्या सोयाबीन पिकाला तीन चार हजार भाव आहे. शेतकऱ्याच्या कापसाच्या कापसाला पाच सहा हजार भाव आहे. शेतकऱ्याच्या कांदा पिकाला पाचशे सातशे रुपये कांदा विकतोय. म्हणजे शेतकऱ्याचं सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्याचं मरण. व आज आपण नागपूरमध्ये आहे. नागपूरमध्ये बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली महाएल्गार या ठिकाणी आंदोलन सुरू झालेलं आहे. आपल्याबरोबर काही शेतकरी आहे. दादा, कुठून आले तुम्ही?
फुलंब्री तालुक्यातून, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आलो आहे. या आमच्या जे कप.